खेडले परमानंद ग्रामस्थांच्या वतीने पुरवठा विभागाच्या गलथन कारभाराविरुद्ध जाहीर निषेध मोर्चा व ठिय्या आंदोलन करण्यात आले. यावेळी ऑनलाईन डाटा एंट्री समस्या, नवीन रेशन कार्ड, त्याचप्रमाणे ऑनलाईन असूनही अनेकांना अनेक दिवसापासून शिधा मिळत नसल्याच्या कारणामुळे ग्रामस्थ संतप्त झाले. वर्षानुवर्ष हेलपाटे मारून पुरवठा विभागाकडून काम होत नसल्यामुळे अखेर शेवटी ग्रामस्थांनी आंदोलनाचा पवित्रा घेतला व आज दिनांक 5 डिसेंबर रोजी नेवासा तहसील कार्यालयावर खेडले परमानंद ग्रामस्थांच्या वतीने निषेध मोर्चा व ठिय्या आंदोलन करण्यात आले. प्रशासनाच्या वतीने सदर आंदोलनाची दखल घेत नेवासा तहसीलदार पुरवठा निरीक्षक सुदर्शन दुर्योधन यांनी ग्रामस्थांच्या समस्यांची दखल घेत लवकरात लवकर ग्रामस्थांचे काम प्राधान्याने करून देण्याचे आश्वासित केले. सदर आंदोलनास खेडले परमानंद येथील उपसरपंच जावेद इनामदार, तंटामुक्ती अध्यक्ष गुलाब नबी शेख, बशीरभाई इनामदार, शिवाजी राजळे, कासमभाई शेख, रशीद इनामदार, कासमभाई इनामदार, वसीम इनामदार, फय्यूम इनामदार, श्यामसुंदर केदारी, वाघू बर्डे, फय्यूम इनामदार, शांतीलाल राऊत, सामाजिक कार्यकर्ते संभाजी शिंदे यांच्यासह अनेक ज्येष्ठ नागरिक, युवक वर्ग व महिला उपस्थित होत्या.
आमच्या खेडले परमानंद नेवासा तालुक्यातील एका गावात पुरवठा विभागाकडून जी पिळवणूक चालू आहे त्या पिळवणुकीला न्याय मिळून आमच्या गावातील रेशन संदर्भात ज्या समस्या आहेत त्या लवकरात लवकर महसूल विभागाने सोडवाव्यात अशी खेडले परमानंद ग्रामस्थांच्या वतीने आम्ही विनंती करीत आहोत. रेशन कार्ड ऑनलाईन करण्यासाठी ग्रामस्थांची आर्थिक लूट, त्याचप्रमाणे खेडले परमानंद येथील नागरिकांना वेळोवेळी वर्षानुवर्ष चक्कर मारण्याची वेळ आलेली आहे, परंतु याची जराही दखल पुरवठा विभागाने घेतलेली नाही. आम्ही सदरचे निवेदन मार्च महिन्यात दिले, परंतु या निवेदनाची सुद्धा दखल घेतली नाही किंवा कॅम्पचे नियोजन महसूल विभागाने केलेले नाही. म्हणजे लोकशाहीत जी जनतेची पिळवणूक चालू आहे या पिळवणुकीला महसूल विभागाने न्याय द्यावा अशी मी ग्रामस्थांच्या वतीने विनंती करतो.
आज जो मोर्चा हा काढण्यात आलेला आहे, माझी महसूल विभागाला विनंती आहे का आमच्या गावातील जे काही अडचणी आहे त्या त्यांनी व्यवस्थितपणे पूर्ण करून द्यावेत व व येणारे जे काही प्रॉब्लेम असतील कुपना संदर्भात, रेशन संदर्भात, तर त्या त्यांनी ते त्वरित मार्गी करावेत, एवढं बोलून मी थांबतो.
ठीक आहे सर. 44 लाभार्थी जे आहेत त्यांचं ठरावातून कामकाज झालेलं आहे. पैकी 55 पैकी आणखी 4 लाभार्थी असे आहेत किंवा कुटुंब ज्यांचे आधार कार्ड त्या ठरावासोबत मला मिळालेले नाही किंवा ऑफिसला मिळालेले नाही, तर ते जर परत मिळाले तर त्या 4 लोकांचं काम होऊन जाणार आहे. परंतु बाकी इथं एखाद्या कुटुंबामध्ये एखादा लाभार्थी असं आहे, एखादा व्यक्ती असं आहे की त्यांचा आधार अपडेट नाही आहे किंवा आधार दुसरीकडे फिट झालेलं आहे, तर ते डाटा एंट्री आम्हाला करता येत नाही, कारण होत नाही ते. ते जर परत तुम्ही अपडेट करून दिलं तर आम्ही ते करून देणार आहे तुम्हाला. फक्त तेवढे डॉक्युमेंट्स ज्यांचं झालेलं नाही त्यांचे डॉक्युमेंट्स द्या, ज्यांचा आधार अपडेट नाही त्यांनी आधार अपडेट करून आम्हाला परत द्या, आणि ज्यांचा आधार दुसरीकडे फिट झालेलं ते त्यांना तिथून जाऊन काढून घेऊन इकडे आम्हाला सबमिट करावं लागेल, नाव कमी करून.
आणि साहेब, ॲड मेंबरसाठी जी प्रक्रियासाठी आम्ही कागदपत्र दिलेले आहेत त्याच्यावर अद्याप कोणताही
मी वैयक्तिक मला 5 पत्र प्राप्त झालेले आहेत, 5 अर्ज. त्या 5 अर्जावर माझी कारवाई चालू आहे, पण मागच्या 3 दिवसापासून साईट बंद पडलेली आहे, त्याच्यावर काहीच काम करता येत नाही.
इथून पुढच्या काळात जर आमच्या ग्रामस्थांच्या वतीने ॲड मेंबर किंवा इतर कामं दिल्यास ते आम्हाला तत्परतेने मिळतील का?
तत्परतेने करू. फक्त आमचं लिमिटेशन्स काय असतं, साईट बरोबर चालली पाहिजे. साईट जर चालली नाही, आता 3 दिवसापासून साईट बंद पडली आहे, तुम्ही आमच्याकडे येणार ते साहजिक आहे, परंतु साईट बंद पडल्यामुळे ते काम होत नाही ना. आणि तुम्ही म्हणणार आम्हाला 5 दिवसात करून द्या, 7 दिवसात करून द्या, आम्हाला पण ते काम करताना अडचणी येतात, ते पण तुम्ही समजून घेतलं पाहिजे.
ज्यांचं ऑनलाईन झालं त्यांना अद्याप शिधा मिळत नाही, त्यांचा काय प्रश्न आहे?
शिधा चालू आहे, काही मी याच्यात चेक केलेलं आहे 1 to 1, आणि त्यातले काही लोक स्वतः थांब देऊन धान्य उचल करत आहेत. फक्त त्यांचा प्रॉब्लेम काय आहे की त्यामध्ये एखादा लाभार्थी सुटलेला आहे, कारण त्याचा आधार अपडेट नाही आहे. ते आधार अपडेट करून दिलं त्या घराच्या कुटुंबामधल्या त्या व्यक्तीला आम्ही टाकून देणार आहे.
आम्ही सर्व कागदपत्रांची ग्रामस्थांच्या वतीने पूर्तता करू, पण आम्ही कॅम्पची तिसऱ्या महिन्यात मागणी केली, या संदर्भात काही तरतूद होईल का?
तहसीलदार साहेबांशी चर्चा करून आम्ही लवकरात लवकर 10 ते 15 दिवसामध्ये कॅम्प घेण्याचा प्रयत्न करू.
ओके, धन्यवाद.